जर रेशन दुकानदार कमी रेशन देत असल्यास त्याची जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात तक्रार करावी, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचं आवाहन. रेशन दुकानदारांना रेशन माल कमी जात नाही, जालना जिल्हा पुरवठा अधिकारी यांचं स्पष्टीकरण. रेशन दुकानदारांना रेशन माल जागेवर मोजून दिला जातो. गोदामातून सगळा रेशन माल घेऊन गाड्या थेट रेशन दुकानात जातात. त्या ठिकाणी रेशन दुकानदारांना वजन करून माल दिला जातो. जर रेशन दुकानदार कमी रेशन देत असल्यास त्याची जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात तक्रार करावी, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचं आवाहन. रेशन दुकानदारांना रेशन माल कमी जात नाही असं स्पष्टीकरण जालना जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी दिलंय. रेशन दुकानदारांना रेशन माल जागेवर मोजून दिला जातो असं प्रकाश जाधव म्हणाले. गोदामातून सगळा रेशन माल घेऊन गाड्या थेट रेशन दुकानात जातात. त्या ठिकाणी रेशन दुकानदारांना वजन करून माल दिला जातो असं जाधव यांनी म्हटलंय. जर रेशन दुकानदार कमी रेशन देत असेल तर त्याची जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात तक्रार करावी, संबंधित दुकानदाराविरोधात कारवाई केली जाईल असा इशारा देखील जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाचे निरीक्षक अधिकारी प्रकाश जाधव यांनी आज दिनांक तीन रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जालना तहसील कार्यालयात दिलाय.
अं, सर मला सांगा, अं, काही दुकानदारांची ओरड आहे की कट्ट्यामध्ये माल कमी येतो म्हणून आम्ही अं, ग्राहकांना कमी माल देतो. काय सत्य आहे? मागे अं, दुकानदारांना माल कमी जातो?
नाही, तसं काहीच नाही आहे. दुकानदाराला माल कमी जात नाही. वेअरहाऊस मधून गाड्या येतात आणि त्यांना मोजून अं, धान्य दिले जातं. त्यांच्या टीपीनुसार त्यांना काट्यावर मोजून धान्य दिले जातं. त्यांना माल कमी जात नाही, असा काही प्रकार होत नाही.
काही असं सांगून दुकानदारांकडून सांगण्यात येते की पन्नास किलोचा कट्टा आहे, ते चाळीस बेचाळीस किलो अठ्ठेचाळीस किलो माल येतो.
नाही, असं होत नाहीये, कारण अं, त्यांना जागेवर त्यांना मोजून माल दिला जातो. तर कट्टा जरी कमी असला तर त्यांना एकूण वजन पूर्ण दिले जातं, कारण वेअरहाऊस मधून डायरेक्ट गाड्या त्यांच्या दुकानावर द्वार डायरेक्ट द्वार होत असल्यामुळं त्यांना वजन मोजून दिले जातं.
तर काही दुकानदार असं म्हणतात की आम्हाला रोज माल कमी आला म्हणून आम्ही तुम्हाला माल कमी देतोय.
नाही नाही असं जर असं असे जर लाभार्थींना कोणी कमी धान्य देत असेल दुकानदार, तर त्यांची त्यांनी रीतसर तक्रार अ, तहसील कार्यालयात करावी किंवा मला येऊन सांगावे त्यांनी, आम्ही त्या दुकानदारावर कारवाई करू.
असं काही असलं तर काय नाव आपलं? नाव काय?
मी प्रकाश जाधव, निरीक्षण अधिकारी, पुरवठा, जालना.